satvya mulichi satvi mulgi ही मालिका एका अशा मुलीच्या जीवनाभोवती फिरते जी भविष्य पाहू शकते. तिचे नाव नेत्रा आहे. नेत्रा आपल्या या क्षमतेमुळे अनेकदा अडचणीत सापडते. ती जेव्हा भविष्यातील दुर्घटनांबद्दल लोकांना सांगते, तेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याऐवजी तिलाच दोषी ठरवले जाते. तिची ही क्षमता तिच्यासाठी एक शाप बनली आहे. मालिकेत नेत्राच्या कुटुंबातील कलह, प्रेम, द्वेष आणि रहस्यमय घटनांचे चित्रण केले आहे. नेत्राच्या भविष्यवाण्यांचा तिच्या कुटुंबावर आणि तिच्या स्वतःच्या जीवनावर कसा परिणाम होतो, हे या मालिकेत दाखवले आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही zee marathi वरील एक लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेची कथा नेत्र नावाच्या एका मुलीभोवती फिरते जी भविष्य पाहण्याची क्षमता बाळगते. ही क्षमता तिच्यासाठी एक वरदान आणि शाप दोन्ही आहे. एकीकडे ती लोकांना येणाऱ्या संकटांबद्दल पूर्वसूचना देते, पण दुसरीकडे तिच्या याच क्षमतेमुळे तिला अनेकदा दोषी ठरवले जाते. मालिकेची नायिका नेत्रा ही भविष्य पाहण्याची अद्भुत क्षमता असलेली तरुणी आहे. तिला येणाऱ्या काळातील घटना आधीच दिसतात. पण ही क्षमता तिच्यासाठी आशीर्वादपेक्षा अधिक शाप ठरते. कारण ती जेव्हा लोकांना येणाऱ्या संकटांबद्दल सांगते तेव्हा त्यांना तीच दोषी ठरवली जाते. तिच्या भविष्यवाण्यांमुळे तिला कुटुंब आणि समाजातून दूर राहण्याची वेळ येते. नेत्राला तिच्या या क्षमतेमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तिच्यावर अन्याय होतात, तिच्यावर विश्वास ठेवणे कठीण होते. पण तरीही ती आपल्या कुटुंबाच्या आणि प्रियजनांच्या हितासाठी झुजत राहते. निष्कर्ष: सातव्या मुलीची सातवी मुलगी ही एक अशी मालिका आहे जी आपल्याला विचार करायला लावते. ही मालिका आपल्याला आपल्या आजूबाजूच्या लोकांना समजून घेण्याचे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचे शिकवते. ही मालिका एका पारंपरिक महाराष्ट्रीय कुटुंबाभोवती फिरते. या कुटुंबातील सातवी मुलगी आणि तिच्या आयुष्यातील उतार-चढावांच्या भोवती ही कथा फिरते. मालिकेतून आपल्याला सामाजिक अपेक्षा, पारंपरिक मूल्ये आणि आधुनिक विचारांमधील संघर्ष दिसून येतो. कशासाठी ही मालिका पाहणे गरजेचे आहे? जर तुम्हाला एक पारंपरिक भारतीय कुटुंबाची कथा, सामाजिक मुद्दे आणि महिला सक्षमीकरण या विषयांवर आधारित एक मालिका पाहण्याची इच्छा असेल तर ही मालिका तुमच्यासाठीच आहे. ही मालिका तुम्हाला भावूक करेल, तुम्हाला विचार करायला लावेल आणि तुम्हाला मनोरंजनही देईल. तुम्हाला ही मालिका कुठे पाहता येईल? ही मालिका तुम्ही zee marathi वाहिनीवर पाहू शकता. तसेच तुम्ही ही मालिका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरही पाहू शकता.